तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना ऑनलाईन जे काही महाराष्ट्र राज्याच्या योजना असतील तसेच केंद्र सरकारच्या योजना असेल, या योजनेचा जो काही लाभ असतो, जो काही आर्थिक लाभ असतो, जे काही पैसे असतात योजनेचे, ते तुमच्या अकाउंटमध्ये कशा प्रकारे तुम्ही एकाच अकाउंटमध्ये मिळवू शकता, ते पण पोस्टाच्या बँकेमध्ये, त्याबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पण अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून कोणत्याही योजनेचे पैसे असो, महाराष्ट्र योजनेचे पैसे असो किंवा केंद्र सरकारच्या योजनेचे पैसे असो, ते कोणतेही पैसे तुम्ही तुमच्या DBT जे काय तुमच्या आधार बँकला लिंक असेल अकाउंट, त्या बँकेमध्ये तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता त्याची A to Z process आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट कशा प्रकारे सीड करायचं त्याची पण प्रोसेस पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच आपली जी काही किसान सन्मान निधी योजना आहे, नमो शेतकरी हप्ता आहे, असे विविध योजनेचे जे काही हप्ते असतात ते तुमच्या आधार लिंकेड बँक अकाउंटमध्ये पैसे जात असतात. तर ते तुम्ही सेपरेट तुमच्या पोस्टाच्या बँकेमध्ये कशा प्रकारे ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता त्याची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस बँकेमध्ये जाऊन तुमचं जे काही पोस्टाचं अकाउंट असेल ते तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला नंतर तुमच्या मोबाईलमध्ये IPPB mobile अशा प्रकारचे ॲप आहे, हे तुम्हाला ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर इथे तुम्हाला स्क्रोल डाऊन करून सर्व्हिसेस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व्हिसेस यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये 4 नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकता, आधार सीड, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार सीड यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं आधार स्टेटस अनसक्सेसफुल दाखवलं जाईल. आता तुम्हाला इथे सक्सेसफुल दाखवत आहे, कारण की मी माझ्या आधार कार्डला बँकेला हे सीड केलेलं आहे, NPC DBT हे लिंक केलेलं आहे, त्याच्यामुळे ते सक्सेसफुल दाखवत आहे. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली या बाणावर क्लिक करायचं आहे. या बाणावर क्लिक केल्यानंतर लगेच पुढची प्रोसेस दाखवली जाईल. त्यामध्ये तुम्हाला 2 नंबरचा option change with DBT and mapping NPCI यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरला, तुमच्या अकाउंटला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर OTP जाईल, तो OTP enter करून तुम्हाला OTP verify करायचा आहे. OTP verify झाल्यानंतर लगेच तुमच्या जे काही पोस्टाचं बँक अकाउंट असेल त्याच्यावर त्याला DBT तसेच NPC आधार लिंक सीड हे होऊन जाईल. त्याला जवळपास 3 ते 4 दिवस लागतात. 3 ते 4 दिवसानंतर लगेच तुमच्या बँकेला NPC तसेच DBT mapping हे लिंक होऊन जाईल. म्हणजेच तुम्हाला जे काही सरकारकडून मिळणारे अनुदान असेल, योजनेचा हप्ता असेल, अशा प्रकारचं संपूर्ण योजनांची अर्थसहाय्य अनुदान ते तुम्हाला तुमच्या डायरेक्ट पोस्ट ऑफिसच्या बँक अकाउंटमध्ये भेटून जाईल. दुसऱ्या कोणत्याही अकाउंटमध्ये ते पैसे जाणार नाही. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वाची ठरली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.